सन्माननीय माजी सरपंच, आपल्या शाळेचे सदस्य, शाळा समिती सदस्य माननीय रामेश्वर आंग्रे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सर्व मुलांना वह्या वाटपाचा कार्यक्रम आहे. त्यासाठी उपस्थित राहिले सर्व मान्यवर, आता नाव घ्यायला मला येऊ लागेल, सर्व मान्यवर यांचं मी शाळेच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत करतोय. आणि माननीय आंग्रे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना मी लाख लाख शुभेच्छा देतो.
कधीही कधीही हाक द्या तर ओ देणारे असे आपले आदरणीय माजी सरपंच साहेब श्री रामेश्वर आंग्रेजी साहेब, तसंच शाळा व्यवस्थापन समिती सदस्य हे पद सुद्धा ते भूषवत आहेत आणि त्यांचं काम जे आहे ते आम्ही जवळून पाही सुद्धा वाढत जाते. आणि असा ह्या वाढदिवसाचा सोहळा आज आपण इथे आपल्या शाळेत आम्ही शाळेच्या वतीने साहेबांना वाढदिवसाच्या आभाळभर शुभेच्छा देते. पुत्र जन्मला आणि त्यांचा आज वाढदिवस सोहळा आज इथे साजरा होत आहे. ह्या अत्यंत म्हणजे आनंदाचा आणि दुग्ध शर्करा योग आहे हा. तर आपण साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा थोड्याशा संगीतमय देऊया.
करतो. मी आज ज्या शाळेत मला थोडंसं जी काही मला माझ्या गुरुजनांनी शिकवण दिली, शिकवणी शिदोरी घेऊन आज पुढे समाजात काम करत असताना आज शाळेने माझ्या विशेष करून जी लहान मुले उद्याचे भविष्य डोळ्यासमोर आहेत, त्यांनी सत्कार केला, त्यामुळे भावूक झालो.
कारण जिल्हा परिषद शाळा म्हणजे ही शाळा काही सोयी सुविधांना कमकुवत असते असे म्हणतात, पण तसे नाही आहे. आज खरोखर टाकून दिलं आहे. आज नाविन्यपूर्ण उपक्रम घेऊन विविध आपण बघतोय, इकडे प्रोजेक्टर असतील किंवा काय अशा शाळा त्या माध्यमातून आज इथे मुले घडत आहेत. खरोखर मीही या शाळेतून घडलोय, मला सार्थ अभिमान आहे. कारण माझ्या शाळेत आज आज शिक्षकांनी जो मला मानसन्मान दिला आहे, खरोखरच आज माझं ऊर भरून आलंय. तर तुम्ही दिलेले ठीक आहे, माणूस आज घेऊन काय जातोय का घेऊन काय घेऊन आलं काय घेऊन जातोय, त्यापेक्षा मिळणारं प्रेम हे खूप महत्वाचं आहे. आज जरी मॅडम म्हणायला दिवस एक वर्ष कमी झालं आहे, पण आज मिळणारे प्रेम ते खरोखरच आज तुम्ही जो मला दिलंय ते मी कधी न विसरणार आहे. माणूस येतात जातात, पण असे काही क्षण असतात की असे काही विषय असतात ते राहून जातात. त्या तीच शिदोरी तुमची आज तुम्हाला जे प्रेम ते घेऊन पुढे नव्याने समाजात जाऊन समाजकार्य करण्याची जी उर्मी की तुम्हाला निर्माण करून त्याबद्दल सदस्य आभार व्यक्त करतो. पुन्हा एकदा साऱ्या चिमुकल्यांचं मनावर धन्यवाद देतो. खूप छान गाणं गायलं, मला थोडंसं फिलिंग्स आल्या, पुन्हा सगळ्यांचे मागतो. आणि पुन्हा एकदा सगळ्या तुम्हाला शिक्षकांचं, सगळ्या जे माझे सगळे सहकारी, सगळे माझे नेते असतील त्या सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो की आज तुमचं प्रेम, तुमचं जे आज सहकार्य, तुमच्या ज्या उत्स्फूर्त भावना माझ्यासमोर पाठीशी आहेत, त्याच घेऊन पुढे मी समाजासाठी काहीतरी देणार आहे या माध्यमातून पुढे जाऊन समाजाची काही सेवा करता येईल ते माझ्या वाढदिवसानिमित्त मी आज तिकडे सांगू इच्छितो.
त्याला नेलं का विहानला?
पुन्हा पुन्हा सगळ्या सगळ्यांचं मनापासून धन्यवाद आभार व्यक्त करतो.
ठीक आहे.
भेट तुमच्याशी भेट फार मोठी नाही, पण तुमच्याकडे हितगुज करणं, तुमच्याशी बोलणं, सातत्याने इकडे येणं. तर मी ज्यावेळेस पदावर होतो त्यावेळेस काय तुमच्या मी तुझ्या अवघड सांगेल की प्रत्येक दिवशी इकडे मी विचारणा मॅडमनी अगदी साक्षीदार आहे, विचारणा करायचो काय आहे काय कमी नाही. ठीक आहे, काही गोष्टी आपल्याला कमी जास्त असतात, त्यातून ते निर्माण करणं हे आमच्या ठीक आहे, त्या सगळ्या गोष्टी तयार करणं हे महत्त्वाचं असतं.
हा बोल.
तर काही आमच्याकडे उणीव राहिल्या असतील की मीही शाळा समिती सदस्य आहेत, पण काही अडथळे असतात तुमच्या लक्षात आहेत, काही अडचणी आहेत, तर सातत्याने पुढे आपण काहीतरी नाविन्यपूर्ण शाळा ही तयार करण्याचा मानस आपला आहे आणि तो भविष्यात आपण पूर्ण करू.
नाही नाही, टाइम लागतो. एक वाजले. ठीक आहे, ठेवतो आता.
आणि पुन्हा एकदा सगळ्या साऱ्यांचा तुमचा मनापासून धन्यवाद देतो. आणि जे आपला आमचे नेते गणेशजी आहेत त्यांच्याशी पण चर्चा झाली की त्यांच्या माध्यमातून रोटीच्या माध्यमातून काही आपल्याला पुढे काम करता येईल, काही सोयी सुविधा त्यांच्या आणि आज छोटीशी भेट आहे का फार मोठी नाही, पण एक तुमच्याशी हितगुज करणं, तुमच्याशी बोलणं हे महत्त्वाचं होतं, म्हणून आज खूप ऊर भरून आलेला आहे. त्या तुमच्या शुभेच्छांचा मनावर स्वीकार करतोय.
हो.
निमित्तानं आमच्या या जिल्हा परिषद शाळेच्या मुलांना अतिशय गोड असं गिफ्ट त्यांनी आणलेलं आहे, वही, शैक्षणिक साहित्य आणि त्याचं वाटपाचा कार्यक्रम इथे आहे. सन्मान्य साहेब साहेबांना सामाजिक कार्याची जाणीव तर आहे, पण याही पुढं त्यांच्या हातून भविष्यात आणखी चांगले कार्यक्रम होत, लोकांची सेवा होत, एवढी शुभेच्छा व्यक्त करतो. आणि इथं सग सन्मान्य सगळे नेतेगण इथं आले. आमच्या शाळेच्या.